आज आपण अख्खा मसूर पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मी माझ्या पद्धतीनं बनवला आहे. साधेच तांदूळ घेतले आहे, तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. आणि अशी पूर्वतयारी केली आहे. कांदा, आलू, मटार, अजून लसूण, अद्रक असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं आहे. आपण कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही पातेल्यात वगैरे बनवू शकता. आता कुकर गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये दोन चमचे घालून घेऊया. मी पहिल्यांदाच बनवली होती मसूर पुलाव, पण घरी सर्वांना खूप आवडलं. आणि खडे मसाले घालून घ्या तुमच्या आवडीचे. मी दालचिनी, लवंग, मिरे घातले आहे. मोहरी जिरे घालून घेऊ आपण. मोहरी जिरे छान तडतडले की कांदा घालून घेऊ. कांदा असा मी उभा कापून घेतला आहे. कांद्याला पण सोनेरी कलर येईपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि सुकी एक मिरची घातली आहे आणि हिरवी एक मिरची घातली आहे. कढीपत्त्याने तर कुठल्याही टेस्ट खूप छान येतो. भाजी असो, पुलाव असो, काही असो, तुमच्याकडं असेल तर नक्की घाला. खडे मसाल्याने याचा टेस्ट खूप छान येतो. खडे मसाले पण घाला. अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली. कोथिंबीर मी आता घातली आहे, वरून पण घालायची आहे. अशी तेलामध्ये घातल्यानंतर ह्याची चव खूप छान येते, तुम्ही ट्राय करा. एक मीडियम साईजचा आलू घातला आहे, स्वच्छ धुवून वरचे साल काढून घेतले आहे. मिनिटभर त्याला पण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे घालू शकता. मी हळद घातली आहे, काश्मीरी लाल मिरचू, आपलं लाल तिखट आणि काळा मसाला जे आमचा वर्षभर साठवणीतले पदार्थामध्ये मी दाखवला आहे, त्याच्यामध्ये सर्वच खडे मसाले वगैरे असतात. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर चॅनलवर पहा, नक्की आहे. आणि किचन किंग मसाला घातला आहे, याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीचा किंवा बिर्याणी मसाला वगैरे घालू शकता. मी किचन किंग घातला आहे, किंवा न मसाला घालता हे केलं तरी छान बनते. मसाला घालावाच लागेल असं काही नाही, मसाल्याने टेस्ट छान आली होती. आता इथं मटार घातले आहे आणि एक टमाटर घातलं आहे, त्याला पण आपण छान तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. कुठलाही पदार्थ छान बनण्यासाठी मसाले हे छान भाजले पाहिजेत, सुके असो की परत कांदा लसूण असो सर्वच. आता हे मट जे आपण पुलाव बनवत आहोत अख्खा मसूरचा. हे अख्खा मसूर मी एक घंटा पाण्यामध्ये भिजू घालून ठेवले होते. तुम्हाला जर रात्रभर भिजू घालायचं असलं तरी चालतं, पण थोडा वेळ का होईना भिजू घाला, मग ह्याची टेस्ट छान येते. दोन तीन वेळा धुवून मी ह्याला पाण्यात भिजू घातलं होतं. सर्व मसाल्यामध्ये आधी अख्खा मसूर असा मिक्स करून घ्यायचा. आणि आपले तांदूळ साधे वापरले आहे मी, बासमती वगैरे वापरले नाही. मी हे दीड वाटी तांदूळ वापरले आहे. एक वाटी तांदळाला आपल्याला एक गिलास पाणी मी असं प्रमाण करून ठेवलेलं आहे, तसंच घालते मी. जास्त चिकटही बनत नाही, जास्त मोकळाही बनत नाही. तुम्ही तुमच्या भातानुसार पाणी घाला. आणि कुकर लावून त्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला मीडियम गॅसवर. लगेच पाणी न घालता एक दोन मिनिट छान असं सर्व मसाल्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुतलेले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि नंतरच मी गरम पाणीच घातलं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला गरम. आपलं मीठ टाकायचं राहिलं आहे, चवीनुसारमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं एकदा. या स्टेजला मी मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणखी एकदा मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आपला मसूर पुलाव बनून तयार आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.